भाजपच्या केरळमधील एका प्रवक्त्याने, त्याचं नाव पिंटू महादेवन आहे, त्याने राहुल गांधींच्या छातीत गोळ्या घालू अशी धमकी दिली एका लाईव्ह डिबेटमध्ये. एक वर्षापूर्वी एका न्यूज चॅनल्सवर राहुल गांधीला मारण्यासाठी एका नव्या गोडसेच्या शोधात भाजप आहे अशी डिबेट झाली यूट्यूब चॅनलवर आणि त्याला लाखो लोकांनी प्रतिसाद दिला आहे. मध्यंतरी पुण्यामध्ये सावरकर केसमध्ये जो सात्यकी सावरकर आहे, ज्यांनी सावरकरांच्या बदनामीची केस केली राहुल गांधींवर, त्याच्यामध्ये पण त्याचे ॲडव्होकेट होते, त्यांनी एक स्वतः इंटिट्यूवली सांगितलं की गोडसे परिवाराकडून राहुल गांधींना धोका आहे पुण्यात. दोन हजार सतरामध्ये भाजपच्या बारनेरमधला एक एम एल ए होता राजस्थानमधला, त्यांनी धमकी दिली होती. तेव्हा मी दिल्लीत होतो, तेव्हा मी त्याला स्वतः फोन केला, माफी मागायला लावली त्याला. थोडक्यात राहुल गांधीचा जीव धोक्यात आहे, त्याचं असेसमेंट वगैरे रिपोर्ट्स तयार केलेले आहेत. इंटेलिजन्स काय करतं, सरकार काय करतं, काँग्रेस काय करतं. जसं आता ही जी कालची धमकी आलेली आहे, तर काँग्रेसचे नेते के सी वेणुगोपाल यांनी अमित शहांना पत्र लिहिलं आहे. पत्र लिहून काही होणार नाही, कारण ह्याच्यावर मी खूप डिटेल स्टडी केलेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मी राहुल गांधींना पहिले धोका सांगितला होता, त्याच्या अगोदर सोनिया गांधींना हे सगळं कळवलेलं आहे. तर काँग्रेसच्या नेत्यांना माझं एकच म्हणणं आहे की भाजपचे लोक काय करतील त्याचे ते परिणाम भोगतील. उद्या जर पुण्यामध्ये राहुल गांधी मारला गेला किंवा काही गोळीबार झाला तर किमान एक लाख ब्राह्मणांची घरं जाळली जातील. म्हणजे इतका स्फोटक वातावरण तयार झालेलं आहे आता. आणि मुद्दा आता असा आहे की प्रश्न राहुल गांधी सुरक्षिततेचा आहे का नाही, तर नॅशनल सिक्युरिटीचा आहे. आणि ह्याच्यावरचे उपाय पण मी सांगितलेले आहेत आणि हे सोनिया गांधींना ह्याची कल्पना पण आहे. प्रॉब्लेम आता काय झालेला आहे की भाजपचा माणूस मारेल का दुसरा एखादा ब्राह्मण माणूस मारेल का कोणत्या जातीचा मारेल हा विषय नाही, किंवा तो मारेल नाही मारणार नाही असं पण होऊ शकतं की राहुल गांधी अजून भरपूर पन्नास वर्ष जगतील, तो विषय नाही आहे. मुद्दा आता झालेला असा आहे की वातावरण आणि तसं तयार झालेलं आहे आणि कोणी जर एखाद्या फालतू माणसाने म्हणजे मूर्ख आणि एखाद्या मेंटल माणसाने, आणि आजकाल काय डार्क वेबमध्ये लोक ऑर्डर देतात पैसे की तुम्ही याला मारा त्याला मारा वगैरे, डार्क वेबमध्ये ऑर्डर घेतात लोक, तर मारणाऱ्याला माहीत पण नसेल की राहुल गांधी कोण आहे. त्यामुळे आता ह्या गोष्टी घडत आहेत जगभर. डोनाल्ड ट्रम्पसारखा अध्यक्ष माणूस पण वाचला नाही, थोडक्यात ड डोक्याला म्हणजे कानाला गोळी चाटून गेली. आत्ता कर्क नावाचा एक मोठा नेता आहे ट्रम्पच्याच पार्टीचा, तो मारला गेला सरळ सरळ. त्याच्यामुळे हे काही फार अशक्य गोष्ट आता नाही आहे. ह्याचं थ्रेट ॲनालिसिस वगैरे आता ते सरकारने करायचं ना करायचा विषय नाही. पण माझं काँग्रेस पार्टीच्या लोकांना म्हणणं असं आहे की तुम्ही राहुल गांधी आणि सोनिया गांधी, प्रियांका गांधी, रॉबर्ट वड्रा यांना देशाच्या सुरक्षेसाठी, आत्ता पण त्यांनी बलिदान दिलं, काँग्रेस त्याचा फायदा झाला, देशाचं नुकसान झालं वगैरे जे काय व्हायचं ते होऊन घे, आपल्या राजकारणात जायचं नाही. देशाच्या सुरक्षेसाठी काँग्रेसच्या लोकांनी राहुल गांधी, सोनिया गांधी यांना परदेशात पाठवावं अशी माझी त्यांना विनंती आहे.